उद्या 22 ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,100 हा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 25,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 25,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट 25 रेजिस्टन्सच्या खूप खाली आहे, डाऊन ट्रेंड होऊ शकतो मार्केट उद्या, गॅप डाऊन होऊ शकतं आणि 25,000पासून मार्केट रिवर्ट होऊ शकतं. उद्या बघूया कशा पद्धतीने मार्केट रिॲक्ट करतंय ते आपण ह्या लेवलवरून समजू शकतो. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे एकच मिनिट, 55,850 रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,850च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 55,850च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 82,100चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 82,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 82,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण मंगळवारी दिलेला जय कॉर्पोरेशन हा स्टॉक 122 रुपये 50 पैशाला दिला होता आणि त्याचा टार्गेट आज झालं आहे, बघू शकता 128 रुपये 65 पैसा टार्गेट होतं, पण तो अतिशय चांगला वरती गेलेला आहे, 138 रुपये 90 पैशापर्यंत तो वरती गेलेला आहे. त्यानंतर आजच्यासाठी जो स्टॉक होता ताज VK हा स्टॉक स्टॉप लॉस गेलेला आहे आणि उद्यासाठी स्टॉक जो आहे ते उद्या नोट करून घ्यायचा आहे. लेमन ट्री हा स्टॉक आहे, एक डिस्क्लेमर आहे, हा स्टॉक फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठी यूज करायचा आहे. याची लेवल आहे 168 रुपयाला बाय करायचा आहे आणि स्टॉप लॉस आहे 164 रुपये 64 पैसे आणि टार्गेट आहे 5 टक्केचं 176 रुपये 40 पैसे. हा स्टॉक उद्या तुम्ही पाहू शकता आणि जर मार्केट उद्या बुलिश असेल तरच ह्या स्टॉकचा विचार करायचा आहे, अन्यथा अवॉइड करायचा आहे. जर तुम्हाला चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.